Kolhapur शहराच्या रखडलेल्या हद्दवाढीसाठी महानगरपालिकेनं 2 एमआयडीसी वगळून शहरालगतची गावं समाविष्ट असणारा नवा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा अशी मागणी हद्दवाढ कृती समितीनं केली आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याबरोबर झालेल्या चर्चेमध्ये शहराच्या हद्दवाढीसाठी महानगरपालिकेनं सातत्यानं पाठपुरावा करावा अशी सूचनाही कृती समितीनं केली आहे.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या Kolhapur दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हद्दवाढ कृती समितीचे सदस्य या प्रश्नी आक्रमक झाले असून या प्रश्नावर मार्ग निघालाच पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. या अनुषंगानं आज कृती समितीच्या सदस्यांनी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन चर्चा केली. या बैठकीला ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, RK Powar, Dilip Desai, Baba Parte यांच्यासह कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. 1946 पासून Kolhapur शहराच्या हद्दीत एक इंचानही वाढ झालेली नाही. शहराच्या लोकसंख्येत मोठी वाढ झाली आहे, पण हद्दवाढ होत नसल्यानं इथल्या नागरिकांना सेवा पुरवण्यात महापालिका असमर्थ ठरली आहे. ग्रामीण भागांचा हद्दवाढीला विरोध होतोय, पण ग्रामीण भागात Kolhapur महापालिका वेगवेगळ्या सेवा सुविधा पुरवत आहे. अनेक गावं Kolhapur आतील स्मशानभूमीची सेवा घेतात. शाळा, महाविद्यालयं, दवाखाने या सुविधांचा ग्रामीण भागातील जनता लाभ घेते. अनेक गावांना KMT सेवा आणि पाणी पुरवठाही Kolhapur महापालिकेमार्फतच केला जातोय. त्यामुळं अशा गावांचा शहराच्या हद्दीत समावेश होणं गरजेचं आहे, असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. यावेळी दिलीप देसाई, RK Powar, Baba Parte यांनीही हद्दवाढ गरजेची असल्याचं स्पष्ट केलं. महापालिकेनं 2 MIDC वगळून शहरालगतच्या गावांचा हद्दवाढीत समावेश करून नवा कायदेशीर प्रस्ताव शासनाकडे पाठवावा अशी मागणी कृती समितीनं केली. यावेळी अशोक भंडारे, किशोर घाटगे यांच्यासह कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.